वटपौर्णिमा कधी आहे? वटपौर्णिमा यंदा साल 2024मध्ये 21 जूनला आहे. वटवृक्षाची पूजा आपण सकाळी 7:31 मिनिटापासून कधीही करू शकतो. कोणत्या रंगाची साडी नेसावी? यावर्षी आपण लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी, केशरी, निळा, करडा, मोरपंखी, पोपटी या रंगाच्या साड्या घालू शकतो. संपूर्ण पूजाविधी. पहाटेच्या आधी स्त्रिया पवित्र स्नान करतात. त्यानंतर ते स्वच्छ कपडे घालतात, सिंदूर लावतात, बांगड्या घालतात आणि निर्जलासाठी व्रत करण्याचे वचन देतात. पूजा करताना वटवृक्षाच्या खोडाभोवती पांढऱ्या रंगाचा पवित्र धागा गुंडाळतात. पाणी देऊ स्त्रिया वटवृक्षाला अन्न, फुले आणि पाणी देऊन पूजा करतात आणि प्रार्थना करतात. आणि त्या झाडाची परिक्रमा करतात. वटसावित्रीसाठी आवश्यक साहित्य: पाण्याने भरलेला कलश, कच्चे सूत, लाल रंगाचा धागा, रोळी, सिंदूर, अक्षत, मिठाई, फुले, अगरबत्ती, धूप, आंबा, ओटीसाठी गहू. काय खावे आणि काय खाऊ नये? उपवास करणाऱ्या महिलांनी उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य खाऊ नये. अनेक ठिकाणी या दिवशी हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर केला जातो. अशा स्थितीत हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तू प्रसाद म्हणून खाऊ शकता. याशिवाय तांदूळ, डाळी, इतर पिठापासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करू नका.